आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
सर्वांना सांभाळून घेतलं आणि आज मला सर्व सांभाळून घेतात. कुटुंबाविषयी कृतार्थता. श्रीमती शशिकला दिनकर पांढरपट्टे यांचा होणार सन्मान. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या वतीने रविवार दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी इचलकरंजी येथे ज्येष्ठ नागरिक विशेष सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये संघर्षमय जीवनातून उभारी घेत कुटुंबालाही घडवण्यासाठी अहोरात्र अविरतपणे कष्ट घेतलेल्या ज्येष्ठ नागरिक दाम्पत्याचा विशेष गौरव करण्यात येणार आहे. यामध्ये इचलकरंजी येथील श्रीमती शशिकला दिनकर पांढरपट्टे यांचा सन्मान करण्यात येणार आहे. श्रीमती शशिकला यांचा जन्म सतरा जून एकोणीसशे एक्कावन्न रोजी झाला. शिक्षण अकरावी पास. त्यानंतर वडगाव येथील दिनकर पांढरपट्टे यांच्याशी एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये विवाह झाला. एकोणीसशे त्र्याहत्तर साली दिनकर यांना इचलकरंजी नगरपालिकेत नोकरी असल्यामुळे कायमस्वरूपी इचलकरंजी येथे वास्तव्यास आले. दोन मुली आणि एक मुलगी अशी तीन अपत्य आहेत. पती दिनकर यांच्या निधनानंतर मोठा मुलगा अनुकंप तत्वावर त्यांच्या ठिकाणी रुजू झाला. दुसरा मुलगा व मुलगी यांना उच्च शिक्षण दिले, लग्न केले. पोलीस ऑफ इंडिया न्यूजशी बोलताना श्रीमती शशिकला यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. पोलीस ऑफ इंडिया न्यूज मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसोबत संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
शशिकला दिनकर पांढरपट्टे.
आपलं माहेरचं नाव?
शशिकला दत्तोबा काजवे.
आपला जन्म?
सतरा जून एकोणीसशे एकावन्न.
आपलं शिक्षण?
अकरावी पास.
बरं, आपला आपलं लग्न?
आमचं लग्न सात मे एकोणीसशे चौऱ्याहत्तर.
आपलं आता वय किती असेल आई?
चौऱ्याहत्तर पूर्ण होत्यात जून महिन्यात.
जन्मतारीख आपली?
सतरा जून एकोणीसशे एकावन्न.
एकावन्न. आपलं शिक्षण अकरावी सांगितलं ना?
हो.
त्याच्यानंतर आपण जॉब वगैरे केला का माहेरी?
काही नाही. अकरावीनंतर दु अकरावीनंतर दुष्काळच पडला दोन चार वर्ष.
जी.
त्यामुळं दोन चार वर्ष काही जास्त काही म्हणजे व्यवसाय सगळं बंद होते ना, त्यामुळे लग्न माझं एकोणीसशे चौऱ्याहत्तरला झालं.
आता किती आपलं वय होतं तरी?
त्यावेळेला माझं वय तेवीस होतं.
तेवीस होतं.
लग्नानंतर सरांचं शिक्षण वगैरे?
तेच त्यांचं पण वय, त्यांचं पण अकरावी पासच होतं.
पासच होतं. त्यांचं शिक्षण?
अकरावी पासच केलं.
पासच, हां. त्याच्यानंतर?
ते इथं सर्व्हिसला लागले ते एक वर्षापूर्वी
हां.
नगरपालिकेत आरोग्य खात्यात.
नगरपालिकेत.
मग त्यांनी मागणी घातली, त्या लग्न झालं एकोणीसशे चौऱ्याहत्तरला.
झालं.
मग आम्हाला इथं नगरपालिकेच्या चाळीमध्ये रूम मिळाली. मग त्यांनी लग्न झाल्यावर मला इथंच घेऊन आले.
अच्छा.
माझं सासर वडगाव.
बरोबर.
मग आमचा इथं तीस वर्ष संसार झाला चाळीमध्ये. तिथंच तीन दोन मुलं एक मुलगी झाली. तिथंच मुलांचं शिक्षण झालं. नंतर आम्ही हे घर बांधलं. हे घर बांधल्यावर मग ते चाळीतलं रूम सोडावं लागतात. मग आम्ही इथंच स्थायिक झालो.
आपला मुलगा काय करतोय काय?
हा मोठा मुलगा आधी डेक्कनला होता, नंतर डेक्कन बंद पडली. नंतर मग हा वडगावला आवळ्यांच्या मिलमध्ये तेव्हा टेक्स्टाईल इंजिनियर झाला होता, तिथं सर्व्हिस करत होता. त्यानंतर ह्यांनी दोन हजार तीनला एक्सपायर झाले. मग त्याला नियम होता वडिलांच्या ह्याच्यावर, हां.
जागेवर मुलग्याला घ्यायचं.
त्यामुळं काही साहेब लोक आमच्या घरी आली आणि म्हणाले की असं असं ह्यांच्या आजार त्यांना कॅन्सर झाला, त्यावर तुमच्या मुलाला घेऊ होऊ शकते काम. मग त्यांनी मुलग्याला घेतलं आमच्या.
आणि आपला दुसरा मुलगा?
दुसरा मुलगा त्याला बी एस सी शेवटच्या वर्षाला होता आणि मुलगी बी कॉमच्या शेवटच्या वर्षाला. त्यानंतर काय मग अजून मुलग्याचं एक लग्न होणार होतं. मुलगीचं लग्न नुकतं दोन ह्यांच्या आजारपणामुळं लग्न आम्ही त्याचं लवकर केलं. तिला व्हायला दिलं. तिचं पण मिस्टर सर्व्हिस करतात ते बँकेमध्ये. तिचं शिक्षण एम कॉम झालं.
म्हणजे सर गेल्यानंतरचा आपला प्रवास कसा झाला?
आता थोडी जबाबदारी कधीच मला माहिती नव्हती. सगळं ए टू झेड त्यांनी आणून देत होते. त्यामुळे एकदमच प्रेशर म्हणा, तरी पण मुलाने सांभाळून घेतलं. त्यानंतर एक त्यांनी वारल्यावर मग ह्या दुसऱ्या मुलग्याचं नुकतं आपलं असं बोलणे झाले की आमच्या सोनबाईचीच बहीण, ते म्हणाले ठीक आहे, आपण महिन्याच्या वर्षाचाच करूया. मुलगीचं लग्न होऊन दोन महिने झाले.
तिचं पण मुलग्याचं पण केलं लग्न, त्याने करून देणार ते.
आता सगळं घरामध्ये सगळं व्यवस्थित?
हो आहे. मुलाने पण साथ दिली, सुनाने पण साथ दिली, सगळी चांगले आहेत. अजून माझी मुलं मी म्हणाल तिथे बसणार आहेत. कधी मला मुलांनी इथं उठून तिथं बस म्हणून त्यांचा आधार मला फार मोठा आहे मुलांचा, त्यामुळं निभावून गेले सगळं.
Thank you आई, आभारी आहे. छान आपण आपली माहिती दिली.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.